तुम्ही जिवंत आहात की जिवंत असण्याचं नाटक करताय? तुम्हाला 'Matrix' फिल्म सिरीज माहिती आहे ना? ती फिल्म सिरीज खरं तर फक्त एक सायन्स फिक्शन कथा नाहीये, ती आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याचं एक वास्तव आहे. त्या सिनेमात निओ नावाचा एक माणूस असतो, जो एका आभासी जगात, व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये जगत असतो. बाहेरून पाहिलं तर त्याचं आयुष्य व्यवस्थित चालू असतं. तो सकाळी उठतो, ऑफिसला जातो, मित्रांसोबत असतो, पण आतून त्याला एक सतत अस्वस्थ करणारी भावना जाणवत असते. त्याला वाटत असतं की हे आयुष्य खरं नाहीये, काहीतरी मोठं, काहीतरी वेगळं चालू आहे. आणि मग त्याला संधी मिळते. त्याला दोन गोळ्या दिल्या जातात, ज्यातली एक गोळी त्याला निवडायची असते. एक गोळी त्याला त्याच जुन्या आयुष्यात परत पाठवणार असते आणि दुसरी त्याला वास्तवात त्याच्या खऱ्या जगात घेऊन जाणार असते. ती खऱ्या जगात घेऊन जाणारी गोळी, लाल गोळी घेऊन तो त्या आभासी जगातून बाहेर येतो आणि त्याला कळतं की तो आत्तापर्यंत फक्त एका नाटकात जगत होता. आज मी तुम्हाला हाच प्रश्न विचारणार आहे, तुम्ही जिवंत आहात की फक्त जिवंत असण्याचं नाटक करताय? तुम्ही कधी विचार केलाय का की तुम्ही सकाळी उठून जो नाश्ता करता त्याची चव तुम्हाला नंतर आठवते का? तुम्ही संध्याकाळी घरी परतल्यावर जे जेवण करता ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी आठवतं का? रात्री तुम्ही फक्त थकून झोपता कारण तुम्ही दिवसभर काम केलंय, की तुम्ही खऱ्या अर्थाने काहीतरी मिळवून थकलाय? आपल्याला वाटतं की आपण रोज हे सगळं करतोय म्हणजे आपली प्रगती होतीये, पण तुम्ही खरंच पुढे जाताय की एकाच जागी थांबून फक्त अस्तित्व दाखवताय? लक्षात घ्या, आपला मेंदू ऊर्जा वाचवण्यासाठी ऑटो पायलट मोडवर काम करत असतो. तो सवयी आणि दिनचर्या बनवतो जेणेकरून आपल्याला प्रत्येक गोष्ट जाणीवपूर्वक करावी लागणार नाही. हजारो वर्षांपूर्वी हे आपल्याला जगण्यासाठी गरजेचं होतं, कारण ऊर्जा वाचवणं आपल्यासाठी महत्त्वाचं होतं. अन्न मुबलक उपलब्ध नव्हतं, भरपूर अंगमेहनत होती, त्यामुळे आपला मेंदू एनर्जी कॉन्झर्वेशन मोडवरच काम करण्यासाठी बनलाय. पण आज याच सवयी आपल्याला एकाच जागी अडकवून ठेवतायत. आपण व्यवस्थित दिसतो, पण मुळात आपण थांबलेलो असतो. आपण आहोत तिथून पुढे जातच नसतो. तुम्ही याबद्दल कधी विचार केलाय का? तुम्ही खरंच पुढे जाताय का? तुम्ही आपल्या शरीराची काळजी घेता, पण खरंच फिट होताय का? की फक्त एक सवय म्हणून तुम्ही रोज शारीरिक हालचाल करताय? तुम्ही रोज सोशल मीडियावर हसणारे फोटो पोस्ट करताय, पण खरंच अधिक आनंदी जगताय का? की फक्त लाईक्स आणि कमेंट्सच्या मागे लागून तुम्ही आनंदी असल्याचं नाटक करताय? तुम्ही रोज ऑफिसमध्ये जाता आणि पगार कमवता, पण खरंच अधिक श्रीमंत होताय का? तुम्ही तुमच्या उत्पन्नाला वाढवण्यासाठी किंवा कमाईचे नवे स्रोत तयार करण्यासाठी जाणीवपूर्वक काम करताय का? आपण फक्त एक गोष्ट करायची सवय लावतो, ती म्हणजे नाटक करण्याची. आपण फिट होण्याचं नाटक करतो, पण खरंच फिट होत नाही.
आपण आनंदी असल्याचं नाटक करतो, पण खऱ्या अर्थाने आनंदी नसतो. आपण श्रीमंत होण्याचं नाटक करतो, पण आपल्या आयुष्यात कोणतीही आर्थिक प्रगती दिसत नाही. म्हणजेच आपण खऱ्या अर्थाने जगत नसतोच, आपण फक्त एक नाटक जगत असतो.
पण जाणीवपूर्वक जगणं म्हणजे हेतुपूर्वक पुढे जाणं, आणि आपलं ऑटो पायलटमध्ये जगणं आपल्याला असं पुढे जाऊ देत नाही. मग प्रश्न येतो, या ऑटो पायलट मोडमधून बाहेर कसं पडायचं?
आणि खऱ्या अर्थाने जिवंत असण्याची सुरुवात कशी करायची? तुम्ही सुरुवात फक्त एका सोप्या गोष्टीने करू शकता, जागरूकता, अवेअरनेस. ही जागरूकता म्हणजे तुमचं मन तुमच्या शरीराच्या आणि तुमच्या कृतींच्या बरोबरीने चालणं. काही छोट्या छोट्या टिप्स आहेत हे जमवण्याच्या. तुम्ही दिवसातून काही विशिष्ट क्षण ठरवा, जसे की सकाळी उठल्यावर, दुपारच्या जेवणाआधी, संध्याकाळी घरी आल्यावर. यावेळी त्या प्रत्येक क्षणाला तुमच्या आजूबाजूला काय घडतंय त्याकडे लक्ष द्या. ते काही मिनिट अगदी कॉन्शियसली जगा. हे हवं तेव्हा जमवण्याची एक मस्त टेक्निक आहे. तुमच्या मेंदूला इथे आणि आता म्हणजे here and now मध्ये परत आणण्याचा एक सोपा वैज्ञानिक मार्ग आहे. त्याला फाईव्ह फोर थ्री टू वनचा सराव म्हणतात. तुम्ही जिथे असाल तिथे फक्त काही सेकंदांसाठी थांबायचं. तुमच्या आजूबाजूला असलेल्या पाच वेगवेगळ्या गोष्टींकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं. त्यानंतर चार गोष्टींना स्पर्श करून बघायचं. तुमच्या हातातला फोन, तुमचे कपडे, तुमच्या शेजारी ठेवलेली पाण्याची बाटली, समोरचा लॅपटॉप, अशा कोणत्याही चार गोष्टी. त्यानंतर तीन वेगवेगळ्या आवाजांकडे लक्ष द्यायचं. पंख्याचा आवाज, बाहेरून येणाऱ्या गाडीचा आवाज, तुमच्या घड्याळाचे टिकटिक. त्यानंतर दोन वेगवेगळ्या वासांकडे लक्ष द्यायचं. कशा कशाचा गंध जाणवतोय बघा. आणि शेवटी तुमच्या जिभेवर जी चव आहे ती जाणीवपूर्वक अनुभवायची. हा सराव तुमच्या मेंदूला हरवलेल्या अवस्थेतून तुमच्या वर्तमान क्षणात परत आणतो. हळूहळू दिवसातून तीन चार वेळा केली जाणारी ही फाईव्ह फोर थ्री टू वनची प्रॅक्टिस दिवसभर सतत करायची सवय लावून घ्या. तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक छोटी कृती, तुम्ही फोन उचलण्यापासून ते पाणी पिण्यापर्यंत जाणीवपूर्वक करायला सुरुवात करा. एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. प्रत्येक छोटी कृती तुम्ही कोण बनू इच्छिताय, तुम्ही स्वतःला काय म्हणून घडू पाहताय या दिशेने टाकलेलं एक पाऊल असतं. तुम्ही जितक्या इंटेन्शनली ही पावलं टाकाल तितकीच तुमचं भवितव्य तुम्हाला हवं तसं घडण्याची शक्यता वाढत जाते. तुम्ही पाणी पिताना फक्त पाणी प्यायचं नाहीये, तर ते पाणी तुमच्या शरीरात जात असतानाची भावना अनुभवायची आहे. तुम्ही तुमचा फोन हातात घेतला तर तो माइंडलेसली स्क्रोल न करता मी हे का करतोय हे स्वतःला विचारायचंय. रात्री झोपताना मी आज दिवसभरात काय साध्य केलं, काय शिकलो, माझ्या स्वप्नातल्या भविष्याकडे एक पाऊल तरी पुढे सरकलोय का, यावर आत्मपरीक्षण करायचंय. आपल्या आयुष्यात शांतता नाहीये. सोशल मीडिया, बातम्या, नोटिफिकेशन्सच्या आवाजाने आपलं डोकं पूर्णपणे भरून जातंय. त्यामुळे तुम्ही रोज पाच मिनिटं काढून पूर्ण शांततेत बसा. कोणताही फोन नाही, कोणतंही गाणं नाही, कोणताही टीव्ही नाही, फक्त शांतता. ही शांतता तुम्हाला तुमच्या आत डोकावून पाहण्याची संधी देईल. या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला तुमच्या सवयींच्या लूपमधून बाहेर काढतील. कारण प्रत्येक कृतीमागे एक हेतू आहे. प्रत्येक वेळी तुम्ही जाणीवपूर्वक निर्णय घेता तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल तुमच्या हातात परत घेता.
तुमची लाल गोळी रोज थोडी थोडी घ्या, कारण याच छोट्या कृती तुम्हाला जिवंत असण्याचं नाटक करण्यापासून वाचवतील आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने जिवंत करतील.